नमस्कार मित्रांनो, आज भारताची अर्थव्यवस्था जवळपास चार पॉईंट पाच ते पाच ट्रिलियन डॉलर एवढी आहे. तर चीनची अर्थव्यवस्था पाहिली तर ती एकोणावीस ते एकवीस ट्रिलियन डॉलर आहे. फरक फक्त अर्थव्यवस्थेचा नाही, तर खरा फरक आहे शिक्षणावर कसा आणि कुठे खर्च केला जातो या गोष्टींमधला. चला तर मग आकडेवारीनुसार पाहूया. भारताचा सार्वजनिक शिक्षणावरचा खर्च दरवर्षी फक्त पंधरा ते सोळा अब्ज डॉलर आहे. आणि तेच आपण चीनविषयी पाहिलं तर चीन दरवर्षी शिक्षणावर सातशे पन्नास ते आठशे अब्ज डॉलरपेक्षा जास्त खर्च करते. हा आकडा धक्कादायक आहे. चीन भारतापेक्षा अनेक पटीने जास्त आणि खूप रणनीतिक पद्धतीने शिक्षणावर गुंतवणूक करताना आपल्याला दिसून येते. तर भारत शिक्षणावर पैसे कुठे खर्च करतो? भारताच्या शिक्षण बजेटपैकी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पैसा पगार, पेन्शन, प्रशासन, जुन्या संस्थांची देखभाल यावर खर्च होतो. फक्त दहा ते बारा टक्के पैसा संशोधन, प्रगत लॅब्स, शिक्षकांचे अपस्किलिंग आणि उद्योगांशी सहकार्य यांसाठी खर्च होतो. देशाच्या जी डी पी पैकी फक्त एक टक्क्यांपेक्षा कमी खर्च रिसर्च अँड डेव्हलपमेंट यावर होतो आणि त्यातही विद्यापीठांचा वाटा फारच कमी आहे. चला तर मग बघूया याचा परिणाम काय आणि कुठे होतो. कॉलेजमध्ये प्रवेश संख्या जास्त असते, पण कौशल्य डेव्हलपमेंट कमी असते. डिग्री आहेत पण उद्योगाचा अनुभव नसतो. दरवर्षी भारत पंधरा लाखाहून अधिक इंजिनियर्स तयार करते, पण त्यातले फक्त चाळीस टक्के तांत्रिक नोकरीसाठी योग्य ठरतात. तर चीन आपल्यापेक्षा काय वेगळं करतो? चीनचं शिक्षण धोरण मिशन ड्रिव्हन आहे. चीनच्या उच्च शिक्षण बजेटपैकी साठ टक्क्यांपेक्षा जास्त निधी सायन्स, टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंगसाठी खर्च होतो. त्यानंतर काही निवडक विद्यापीठांवर प्रचंड गुंतवणूक केली जाते. मजबूत P H D, post doctor प्रणाली आणि थेट राष्ट्रीय उद्दिष्टांशी संलग्न संशोधन करून घेतले जाते. त्यानंतर रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर जी डी पीच्या दोन पॉईंट पाच टक्केहून अधिक खर्च संशोधनावर केला जातो. विद्यापीठे, उद्योग आणि सरकारी लॅब्स एका सिस्टीममध्ये काम करतात. सरकारी निधी थेट artificial intelligence, semiconductors, robotics and automation, material science, clean energy and electronic vehicle यावरती खर्च केला जातो. भारतामध्ये विद्यापीठ म्हणजे डिग्री वाटप केंद्र, पण चीनमध्ये विद्यापीठ म्हणजे अर्थव्यवस्थेचं इंजिन.
इथेच आपला एक गैरसमज निर्माण होऊ शकतो. अनेकांना वाटेल, चीन मोठा देश आहे म्हणून तो शिक्षणावर जास्त पैसे खर्च करतो. पण वास्तव उलट आहे. चीन शिक्षणावर पैसे खर्च करतो म्हणून तो मोठा झाला. तो मोठा आहे म्हणून शिक्षणावर खर्च करतो असं नाही. हा फरक फक्त पैशांचा नाही, हा फरक विचारांचा देखील आहे. जोपर्यंत शिक्षणाला उद्याचं भांडवल न मानता आजचा खर्च समजला जाईल, तोपर्यंत तरुण आपल्याकडे असतील, पण सत्ता आणि संधी दुसऱ्याकडे.